नमस्कार, जय किसान मित्रांनो. आज आपण एक शेती उपयोगी वस्तू बनवणार आहोत. तर ही वस्तू काय आहे याचं मला पार्सल आलेलं आहे. मी हे ॲमेझॉनवरून बनवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये काय याचा उपयोग होतो हे आपण अनबॉक्सिंग करून बघणार आहोत. तर मित्रांनो, एक वस्तू आहे ही, बघू शकता आपण. ही जी वस्तू आहे मी ॲमेझॉनवरून बनवलेली आहे. तर याचा उपयोग, याचं नाव आहे पॉवर पूलर. तर ही चायना मेडची आहे आणि हीच आपण भारत मेडची, भारतातल्या इंडियन मेडची घेतली तर जवळपास याची किंमत येईल एक पाच एक पाच हजार रुपये. तर चायना कशा शेती उपयोगी वस्तू स्वस्तामध्ये बनवते हे याचं एक उदाहरण आहे. मी दोन वर्षापासून याच्या प्रयत्नात होतो, पण हे पाच सात हजाराची असल्यामुळे घेऊ शकलो नाही. तर त्यावेळेस त्या एक आठ दिवसापूर्वी मी ॲमेझॉनवर हे पुलर बघितलेलं आहे. तर या पुलरचा उपयोग काय होते, शेता शेताचे बाउंड्री कंपाऊंडचे तार होण्यासाठी, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक पोलचे तार होण्यासाठी, त्याच्यानंतर शेत शेती उपयोगी डी पी असेल तर डी पीसुद्धा, इलेक्ट्रिक डी पीसुद्धा आपण ह्या पुलरने चढू शकता. आणि त्याचा उपयोग कसं करतात हे आपण इथं प्रत्यक्ष फील्डवर बघणार आहोत. तर बागायतदार बांधवांनो, आता ही ह्याचं जे हे हे आहे आपलं याची रस्सी, हे लूज कशी करायची, तर याच्यामध्ये हे खटका दिला आहे, हे आपल्याला दिसू शकते. हे हे दाबाचा आणि हे इकडचा एक खटका आहे पाहिजे. हां, हे दोन्ही असं दाबल्यानंतर तेव्हा ही रस्सी जे याला आहे याची ते लूज होते. हे आता लूज झाली. लूज झाल्यानंतर आपण ह्याला लावा समजा ही रस्सी. त्याच्यानंतर ही रस्सी, हे जे तार आहे, हे हे जे तार, हे आपण जे होणारं तार आहे या रस्सीमध्ये टाकलेलं आहे. हां, आणि पहिल्यांदा ही हे जे आहे ह्याला टाईट करून घ्यायचं. थोडं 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 दत्ता इकडे ते कुठं अटकलं आहे का? तर मित्रांनो तर मित्रांनो मग असं तार, हे हे जे तार आपण अटकवलेलं आहे आणि हे इकडे याला आपल्याला याच्यापर्यंत थोडंसं रस्सी टाईट मारून घ्या. आणि हे याला याला कोणती गाठ म्हणते, हे हे बा, हे याला हे जे गाठ आहे ना, हे याला सरक का फरक गाठ काहीतरी म्हणतात. आणि हे एकदम अशी रस्सी ओढली की हे पूर्ण पुली निघून जाते. हां, तर मित्रांनो आता आपण काय करणार, हे वायर टाईट आहे की ते ओढणार समजा. आपण काय करणार, हे जे वायर आहे हे टाईट करणार आहे वायर पुलर. तर सोपा आहे, इझी. बघा आता हळूहळू हे टाईट व्हायला लागलं. या पद्धतीनं आपल्याला जेवढं टाईट करायचं आहे तेवढं ह्याच्यामध्ये टाईट आपल्याला करता येते आणि हे इझिली टाईट होते. तिकडे झालं का टाईट बरं? बस होते. हां, तर मित्रांनो हे हे टाईट झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला बरोबर करून आपल्याला खिळे मारता येईल किंवा बाइंडिंग करता येईल समजा. तर ह्यामध्ये आपण लोखंडी पोललाही टाईट करू शकतो फेन्सिंगच्या. त्याच्यानंतर लाकडं जर असतील असे समजा त्यालाही खिळे लावून आपण टाईट करू शकतो. तर बघा एक एक काम करायचं की आपण हे तार ठोकताना थोडीशी एक खबरदारी घ्या किंवा तार ओढताना फेन्सिंगचा की आपण जिकून ठोकतो तिकूनच खिळे किंवा तिकूनच लोखंडी पोलला बाइंडिंग करते. मग त्यामुळे काय होईल की इकडे आपल्याला जे काय टाईट करायचं त्याच्यानं अजून पुन्हा टाईट करता येईल. एक फुटाचं अंतर ठेवायचं आणि हे हे याचं लोखंडीची क्लिप आहे, हे याच्यात मार मारणार होतं टाईट करून. तर बागायतदारांना आपण बघू शकता की हे एकशे बत्तीस के व्हीहून लाईन आलेली आहे. तर हे एकशे बत्तीस के व्हीचा पोल आहे जवळपास हे पोल हां तर हे जवळपास हे पन्नास फूटचा पोल आहे आणि हे एकदम वायरिंग ह्या पुलरने ओढल्यानंतर एकदम वायरिंग टा टाईट आलेली आहे, लूज कुठंच नाही आलेली आहे.